ए भडंग कसं वाटलं तुम्हाला?
छान छान छान.
छान आहे. आईना पण आवडला, हसरीला आणि शिवमला
आवडला. छान छान छान.
Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. तर पहाटेची वेळ आहे, आम्ही जातोय वेंगुर्ल्याला. तर पहाट म्हणजे अगदी 5 नाही, 6:30ची वेळ होती. एक दिवसासाठी जातोय. Bye bye.
Bye bye.
जावा आज जावा. Mummy bye bye.
जावा जाऊन या.
तुम्ही आज जावा, ते पायरीवर कुठं आलाय बघा, आज जावा. तर पप्पांना सोडून जायची अजिबात इच्छा नव्हती, पण दीदी असल्यामुळे आम्ही बिंदासपणे गेलो आणि कारण तिकडेही जाणं माझं गरजेचं होतं. तर म्हणतात ना, परिस्थिती सगळं काही शिकवते आणि तसंच काही आमच्या बाबतीत झालं. तर टू व्हीलर घेऊन स्टॉपपर्यंत आलो, तिथे टू व्हीलर लावली आणि दीदी मग लोणीला सोडायला गेली, असं काहीतरी ॲडजस्ट केलं. तर पहिल्यांदा एकटे इलूला घेऊन जातोय गावी. प्रेज लॉर्ड. आलेला आहोत आम्ही आणि खूप उशीर झाला आहे, बरोबर जेवणाच्या टायमिंगमध्ये आलेलो आहोत. तर आईंनी स्वयंपाक करून ठेवलेला आहे. हे बघा, फ्राय केलेले मासे आहेत, चुलीवरचा भात आणि मस्त अशी मालवणी पद्धतीची मच्छी कढी म्हणजे माशाची आमटी. तर बाहेरचं मी कॅमेरा दाखवते आणि बाकी आपण जेवायला सुरुवात करूया. पप्पांना बघा यायला. दुल्हन शर्माती हुई.
ए बाबा अरे बोल नको.
जय.
अरे नाही रे, कुठे लागला बघू.
बघा हो ग बाय. कोण डबा? हेलो, ए तिला इकडे बोलवा की, तिला इकडे बोलवा की. कुठे आलीस तू? ते आता कुठे आलीस तू?
इलू इकडे ना.
इलू इकडे बघ. तर कोकणातल्या गावामध्ये जे सुख आहे ना ते कुठेच नाही आणि इतकं भारी वाटलं, लहानपण आठवलं. आता विशेष म्हणजे मोबाईल, TV आणि हे गेम ते गेम यामुळे मुलं ना असले म्हणजे जे खेळ आहेत ते विसरलेत आणि अंगणामध्ये दाराच्या इतकं छान मुलं एन्जॉय करत होते. इलू इतकी खुश झालेली, इतकी खुश झालेली, ती यायचं नावच घेत नव्हती. जरा मोठी असली असती ना की तिथे ठेवून आलो असतं तिला बिंदास. तर मुलांच्यासोबत इतकी ती रमली, इतकं भारी वाटलं. आणि आशू आणि हर्षू तर आधीच आलेले आहे तिकडे. कसं वाटतंय? बरं वाटतंय.
बसलेले आपले आई.
अरे कबड्डी शंभर
अगं फोटो काढायला उभा राहा.
फोटो काढायचा आहे, फोटो.
हा हा, इलूला मध्ये घ्या, फोटो काढायचा इलू ग.
तो मध्ये घ्या का मध्ये घ्या.
इकडे घे उन्हात ना. आणि खरंच इतकं भारी वाटलं ना, तर एक दिवसासाठी झाले पण इतकं रिलॅक्स व्हायला झालं, तर पुन्हा लहान व्हावं असं वाटलं.
हे किती घेऊ का? 50 घेऊ? 50 दे.
10 रुपयाला 4 ना, 30 रुपयाची घे की, कशाला रोज येतात फ्रेश फ्रेश, तेवढेच खाल्ले छान वाटतात.
हो, 30 रुपये बस.
बस.
ते हे पाहिजे बिस्किट खारी बिरी का?
नको. ते काय आहेत?
हे मस्का पाव, हे मस्का पाव, खारी नान, ही मॅजिक किड आहे, खारी आहे, ब्रेड आहे आणि हे लादी पाव.
मॅजिक बिस्किट कुठली बघणार आहे? मॅजिक
चला.
मॅजिक किड खाता अशी जादू एकदम वेगळंच वाटतं, कुठेतरी लांब गेल्या
नाही होता होता असा होता ना मग, असं होता नाही मग.
नाही, असं जणांका होता तसा.
मग बघूया एक मॅजिक खाऊन बघ. आणखी उचकानी करून.
तर कोकणातली जीवनशैली अजूनही खूप साधी सरळ आहे, खूप छान वाटतं. तर सायकलवरून गाडीवरून येणारे असे पाववाले, आता त्यांच्याकडचे जे गोड पाव आणि वेगवेगळे प्रकार असतात, खूप छान वाटतं. अगदी भारीतला पदार्थ देखील फिक्का वाटतो यापुढे. तर इकडे चहा सुरू आहे पिणं.
येणार कच्चा प्याला.
तर कोकणातली मज्जाच वेगळी असते.
कोकणात आल्यानंतर काय शिकला नाही?
अरे गेला ते.
चहा प्यायला काय म्हणतात त्यांच्या भाषेत?
चाय खाऊ घेवा.
काय खाऊ गया रे?
हा, हे बरं बोलता. काय म्हणताय रे?
तिची आवाज करता.
हा काय?
होय मरे, व्हिडिओ करता मा तिची मम्मी.
हो.
हो ग. भडंग कसा आहे?
बरोबर.
कोल्हापूरचा भडंग.
छान आहे.
छान आहे,
छान आहे.
छान आहे, छान.
आवडला?
आवडला.
खूप आवडला, खूप आवडला.
ओके. आणि आमची बघा आली कन्या. ये इलू इकडे घे, इथे ये.
हा.
शर्वरी, आयशू, ए भडंग कसं वाटलं तुम्हाला?
ये ना.
छान छान छान.
छान आहे. आईना पण आवडला, हसरीला आणि शिवमला.
आवडला. छान छान छान.
आणि ह्याला काय विचारायची गरजच नाही, हा नेहमी कोल्हापूरला खात असतो. आणि ती बघा लपून बसले.
बघा छान.
ये ना.
तर छान वाटतंय ना लोनू? थोडाच वेळा मी आलोय पण खूप मस्त वाटतंय, खूप गरम होतंय.
गरम होतंय.
तर चहा पितो आणि मग आपण कंटिन्यू करूया. तर पोरी मदत करतायत बघा, खूप गरम होतंय, त्यामुळे टेबल फॅनची अरेंजमेंट झालेली आहे. आणि इकडे रात्रीच्या जेवणाची तयारी, तर लोनू आणि मी मिळून पटापटा तयारी करतो. आईंना भडंग इतका आवडलाय, आई निवांत खात बसलेत कारण रोजच गडबड असते. चहा पिऊन झालाय, आता संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या जेवणाची तयारी करते. तर हे फळ तुम्ही बघितलंय का सांगा. तर याला जाम बोलतात ना आई?
हा हा
जाम म्हणतात, जाम, जाम नाही जाम म्हणतात ना, जाम, हा
जाम.
हा.
जाम. तर हे बघा, याचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर तुम्ही बघितलंय का, तुमच्याकडे भेटतात का नक्की सांगा. तर मी आधी बघितले नव्हते, माझ्या लग्नानंतर ज्यावेळेस मी कोकणात आले त्यावेळेस हे पहिल्यांदा फळ बघितलेलं. तर कोकणातली मज्जा ही खरंच वेगळी असते आणि खूप छान अनुभव येतोय. लोणू, तू आधी बघितलेलंस हे फळ कधी?
नाही नाही.
लग्नात दिदी त्यांच्या दारात होतं ना हे, तेव्हा बघितलेलं आम्ही हे.
दिदी त्यांच्या दारात मोठे झाड होतं.
हो, तर हे आहे जाम, या खायला तुम्ही. तर 2 वाजता आलो आणि फक्त थोडाच वेळ आमच्याकडे होता. तर आईने दुपारी छान माशांचं जेवण केलेलं. त्यांची इच्छा असते की इकडे आम्ही आले तर त्यांच्यासाठी काहीतरी बनवावं. तर मी मालवणी पद्धतीने चिकन बनवलं. तर तयार केलेले आहे. सगळी पेस्ट तयार केलेली आहे. चिकन धुवून घेतले, त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, मालवणी मसाला, मीठ घातलेला आहे. इकडे कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे. वाटणाची तयारी करते.
दोन.
हां, सांग दीदीला, विचारलं म्हणून आल्यावर बोलते मग.
वाटले आहे. तेल घातलंय, तेलामध्ये कांदा टोमॅटो परतून घेतलेला आहे.
हां, ठेवू काय? चल, आयाने विचारत होते म्हणून सांग. खरंच खूप महिन्यानंतर, म्हणजे वर्ष होत आलं जवळपास, गेल्या 2 महिन्यामध्ये मी इकडे आले होते. खूप मिस करते मी. खूप इच्छा आहे की माझ्या आयुष्यात
लोनू.
दोन्ही राऊंड करेन कोल्हापूर आणि कोकण, पण मला कोकण आवडेल आणि राहीन मी. चिकन वाफायला ठेवलेलं आहे, त्यावर असं ताट ठेवलंय. तर आज कोकणात आल्यानंतर सासरी चिकनचा बेत केलेला आहे.
आ.
तर काय आई
कोणाकडे काय सांगून सांगावतात मजा
म्हणजे
अगो माका मग सांगते ना पायात
क्रीम म्हणत होती ती क्रीम.
हा, डर्मी असेल.
हां, तर आल्या आल्या आम्हाला यायलाच उशीर झाला, कारण उशिराच्या गाडीने निघलेलो, तर दुपारी यायला 2 वाजले.
हा बोल.
आल्या आल्या आईने मस्त म्हणजे सासूबाईंनी छान असा माशांच्या जेवणाचा बेत केलेला, तुम्ही बघितलेला आहे, सिम्पल बट स्वीट. पण पोट भरण्याचा आणि मन भरलं, खूप आनंद झाला आणि लोणीला पण खूप आनंद झाला. तर त्यांनी मच्छीचं जेवण केलेलं, माशांचं जेवण केलेलं. तर आज मी त्यांच्यासाठी, जशी माझी आल्यानंतर नेहमी ड्युटी असते, काही का असे ना करायची इच्छा असते, तर चिकन आणलेलं आहे. तर चिकन आज मालवणी पद्धतीनेच करणार आहे, कारण आई पप्पांना जास्त तेलकट चमचमीत नको असतं आणि तेल काय फ्राय वगैरे केलं तर ते तेल आई म्हणजे वापरू शकणार नाहीत पुन्हा, त्यामुळे चिकन केलेलं आहे. तर हे बघा चिकन शिजायला ठेवले मग असे.
हा, bye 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 tata.
आता गावाला मंकीने चालले.
हो हो, हा जा जा जा, हा जा.
मंकीने
हा.
आता ते गाणे केलं.
बाबांना सांग ना, बाबांना सांग ना, आम्ही जातो फिरायला म्हणून.
दे ढवळते ते इकडचं दिसाले.
नको नको.
मीठ फक्त चेक कर जरा तिखट.
जा जा.
तर लोणूला आमच्या ना हे मालवणी पद्धतीचं गावठी जेवण खूप आवडतं. अगं लोणं हेच गेलं त्याचं, लाईटच गेले, असू दे.
ठीक आहे.
नाही व खोबऱ्याच्या वाटणाचंच आहे ते. तर इकडे खूप काळोख पडलाय. मीठ पाहिजे?
नाही आहे बरोबर.
तिखट खूप झाले.
नाही नाही, सॉरी.
उठलो ना, उठून आईना तर आता घालायला लागलं.
मला आता काय
पाणी थोडा भया सगळ्या.
शशी पाणी तर आणत जा की बाबा.
आणते की. नानू, तू जरा चुला तिथं बघ, मी जरा पाणी घेऊन येतो. हा. जरा बाबा थोडं गप्पा मार.
तर नाही का आपण एवढं चरचरीत चमचमीत सगळं तिथे खातोय, फ्राय वगैरे एवढे प्रकार, पण अरे ह्याची मज्जाच वेगळी की.
होय.
तर बघा साधं सरळ पण चवीला तितकंच भारी असं मालवणी पद्धतीचं चिकन तयार झालेलं आहे. तर रंग अगदी काही लाल लाल भडक नाही आहे, पण चवीला इतकं भारी आहे. आणि तिकडे लाईटचा प्रॉब्लेम आहे आमच्या किचनमध्ये, त्यामुळे थोडं वेगळं दिसतं तिथे. तर बघू तिथे येणाऱ्या दिवसात काहीतरी बदल करायचे आहेत. तर इकडे मॅच सुरू आहे, त्यामुळे पप्पांचं आणि शशींचं लक्ष मॅचमध्ये आहे. तर हा अनुभव खरंच खूप वेगळा असतो. तर तिथे कोल्हापूरमध्ये देखील मला आवडतं, आम्ही सगळेजण छान एकत्र मिळून जेवतो, इथे देखील आवडतं. तर पप्पांचे रेडिएशन्स आणि किमोथेरपी कंप्लीट झाल्यानंतर मग आम्ही पुन्हा सगळे इकडे येऊ. तर आजचा जेवणाचा मेनू बघा, मालवणी पद्धतीचं चिकन आहे आणि स्क्वीड आहे, म्हणजे मानकी फ्राय आहे आणि चौकोनी पाव वेंगुर्ल्याचे प्रसिद्ध, जे दुपारी तुम्ही बघितलेली क्लिप तेव्हा घेताना कांदा, टोमॅटो, लिंबू, भात. तर या तुम्ही जेवायला आणि खूप छान वाटलं. आशा आहे तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. कोकणातले व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करा. तर थोडक्या वेळामध्ये जे मला जमलं ते मी शूट करून अपलोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुमचं खूप सारं प्रेम, खूप सारं सपोर्ट राहू द्यात. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. आजचा दिवस खरंच खूप छान होता, त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद.